पूर्वी मी हाऊस वाईफच होते जेव्हापासून ड्रोनचं ट्रेनिंग घेऊन आले तेव्हा लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनही बदलला म्हणजे ड्रोन पायलट दिदी नाही का असं म्हणून म्हणजे आम्हाला समोर जाते तर खूप छान वाटतं आणि शेतकऱ्यांचाही रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे म्हणजे वेळेची बचत होते त्यांना फवारणी करून दिली म्हणजे आणि औषधीचं पण बरेच बचत होते आणि परवडतं त्यांना हे सगळं ड्रोननी फवारणी तर म्हणून ते फायदेशीरच आहे तीनशे रुपये कर तीनशे रुपये करही आम्ही फवारणी करून देत असत काळजी हँड ग्लोवज वगैरे हां ऑप्टिकल्स नसले पाहिजे म्हणजे झाडं वगैरे आणि विजेचे खांब तारं हे असले की त्या मॅपिंगमध्ये सेटिंग करून आम्ही ते कट करून तेवढा मॅप टाकून आम्ही फवारणी करून घेत असतो एक एकर सहा मिनटामध्ये सहा सात मिनिटामध्ये रिस्पॉन्स त्यांचं चांगलेला आहे त्यांचा वेळेची बचत त्यांना होऊन राहिलेली आहे आणि पैशानेही त्यांना परवडून राहिलेलं आहे ते आणि माणसांना कसं फवारणीला जास्त पैसे आणि वेळही जास्त घेतात माणसं पंपाद्वारे जेव्हा फवारणी करतो आपण आणि त्यातही ते, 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 ते म्हणजे थोडेसे व्यवस्थित नाही का <laughs> आणि व्यवस्थित फवारणी होऊन राहिली आहे वरून होतं तर डायरेक्ट मुळापर्यंत जाता याच्या जा, फवारणी असं वरून ड्रोननी होतं तर म्हणून मुळापर्यंत जातात तर त्यामुळे शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स वगैरे चांगला आहे खूप बदल झालेला आहे म्हणजे आपण स्वतःच्या पायावरती उभं आहो चार पैसे आपण कमवू शकतो आणि कसं आपल्या याच्यावरती कमवू शकतो आपण काहीतरी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ते हँडल करून राहिलेले हीच खूप मोठी गोष्ट आहे लेडीजसाठी म्हणजे ते ड्रोन उडवणे ना विमानचे पायलट लेडीज आहे आता ड्रोनचे पण आहे ही एक खूप म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे त्यामुळे खूप असं छान वाटतं ते करताना वाट आणि फरक खूप आलेला आहे इन्कम पण बरेचसं चांगला आहे याच्यामध्ये याच्यातून आम्हाला एकरी तीनशे म्हटलं की पाच सहा जरी एकर आम्ही समजा महिन्यातून आम्ही पन्नास एक एकर जरी कमावलं तरी आम्हाला तीस चाळीस हजार तरी इन्कम याच राहू शकतं महिन्याचं आता सध्या सीझन सीजन नाही सीझन लागल्यानंतर हे खूप याच्यामध्ये प्रॉफिट आहे सर काय नाही उज्ज्वला थोडंसं